गणपती बाप्पा मोरया. सफेद खोबरा दिसता नाही. वेलची पावडर कधी टाकलं? आता या मोदकाचा सारण तयार झाला. आता ह्या 2.5 वाटी पाणी गरम करून ठेवलं ना, हे जे खेळत हे बघा, हे खेळता बघा. आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं ना, थोडासा थंड हो गया. आणि मग अकडे बघा, परी पण करता. परी दाखव तरी. परीचे 5 असे पूर्ण होतले. हे थोडे वेगवेगळे असे मोदक दिसतात. मंडळ आता एक विचारूया.
बंद करून झालं मग पीठ मळून घ्यायचं लगेच.
बरोबर.
त्याच्यानंतर मग ते वाफत ठेवायचं.
चला आता उकडूक ठेवता. असे गावाकडच्या पिठाचे गावाकडचे मोदक. बाबांचं हे काम जोरदार चालू हा. मी मुंबईकडे रवाना. शुभ शुभ लाभ. लढांदे वाकांदे पाय बरो करा. हिली हिली ती काय. चल आम्ही आता खाऊ बसलो. भाकरी चटणी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंडळी पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज बाय मोदक करता तर ही तयारी केल्या ना, गुळ किसून ठेवला ना आणि खोबरा. किती नारळाचा करतो?
एक नारळाचं.
आणि त्याच्याबरोबर ह्या पीठ घेतला ना, मळतला आता त्या पिठाक आणि ही वेलची पावडर. तर आता सुरुवात करीत तर बघूया मग. हय तवो तापता. खोबराचा चांगला भाजून घेत. खोबरा भाजला थोडा. आता त्याच्यामध्ये गुळ टाकतला.
ह्या मंडळी ओला खोबरा भाजून झाल्यावर त्याच्यात गूळ टाकून ह्या आता सारण होताला. सारणाची तयारी चालू आहे. आता मोदकात आपण टाकताव त्या साराना. एक नंबर कसा मिश्रण करता बघा बाय. सफेद खोबरा दिसता नाही. आता ह्या सारण तयार होताला. त्याच्यात अजून वेलची पावडर टाकणार. नंतर मग पाणी गरम झाला की पीठ मळून मग मोदक बनवूक घेणार. आता तूप टाकता. वेलची पावडर कधी टाकलं?
टाकणार आता.
वेलची पावडर टाकल्यान. परी खेळता बाबू बरोबर. आता या मोदकाचा सारण तयार झाला. त्याच्यामध्ये पहिला ओला खोबरा घेतल्यान, नंतर गूळ टाकल्यान आणि तूप टाकून वेलची पावडर टाकल्या. तर अशा पद्धतीने मोदकाचा सारण तयार झाला. आता ह्या 2.5 वाटी पाणी गरम करून ठेवल्या ना, त्याच्यात आता मीठ टाकता. मी आता सारण केला ना, त्या एका नारळाचा आणि त्याच्याबरोबर 2 वाटी गूळ घेतलेल्या. हे जे खेळत हे बघा, हे खेळता बघा.
Hello hello.
हा, चला आता निघूच आपण.
मुंबई काय? मुंबई मुंबई.
पाणी उकळलंय बघा. मंडळी, हेका आता गरम पाण्यात पीठ टाकलं ना, त्याका भागवायचा असं म्हणतात जुनी लोक. आता व्हायचा घट्ट घट्ट असे झाले आहेत, गोळे पडले आहेत आणि त्याच्यात आता जरा तेल टाकलं. आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं ना, तर त्याका मळणार आणि मग मोदक बनवूक घेणार. बघूया आता 2-3 मिनिटं झाली आहेत आता. आता मळूक घेणार. गरम आहे ना, थोडासा थंड हो गया.
आता त्याका मळता बाय, थोडा वेळ लागतलो मळूसाठी. आयन पाच बनवून दिल्यान, आता सुगरण त्याका वळता बनवता मोदक. हे बघा, सो ह्यो मोदक तयार झालो. हे बघा मंडळी, या गावचा पीठ हा, असा स्पेशल असा मोदकाचा पीठ नाही हा. आणि मत्तीक आता गोळे करू परी बसला. खेळान झाला त्याचा धावून धावून. आता ते काय कळला मोदक करता मम्मी.
आधी पाठी पटापट.
होय ना परी?
मोदक मला खूप आवडतो.
मोदक आवडतात ना तुका?
ते जाता घेऊनच जाणार.
आता त्याका वास लागलो सारणाचो.
बाबू पण करता.
हो.
बाबू असं नाही करत.
अकडे बघा, परी पण करता. परी दाखव तरी. बघा सरळ करते का? काय काढलं? साईडने दाखव कसं दिसता. साईडने दाखव, साईडने. असं असं हा, असं दाखव जरा कसं दिसता बघूया. हा, असतात असे कोणाचे कोणाचे मोदक, है नाही? चांगलं केलं हा.
मस्त केलं.
कारण दिसत. हो बघा, ह्यो एक वळल्या. मंडळी बघा, एवढे झाले आहेत बनवून आता. बायलांनी आयन पण बनवले ना मध्ये मध्ये. आणि हे जे चार दिसतात ते आमच्या परीन बनवल्यान. बघा कसे दिसतात ते गावठी पिठाचे गावाकडचे मोदक. परी काय गो, अजून एक बनवता बाय. त्या मोदकाक कशी मुरड काढल्यान बघा, म्हणजे असे दिसाक पण चांगले दिसाक होय, तर खाताना पण मजा येतली आणि गणपती बाप्पा पण खुश. तर एवढे असे बनवल्यानी. आणि हे चार परीचे.
आता पाचवा तो बनव.
आणि पाचवं बनवता. परीचे पाच असे पूर्ण होतले.
तो पाचवा बनला.
हे बघा पाचवं तयार.
पाचो चांगलंच बनवलं.
पाचवं जरा इम्प्रूव्हमेंट हा. बाय म्हणता चांगलंच बनवलं.
गणपतीपर्यंत चांगलं, नागपंचमीपर्यंत.
हा परी आपला गणपती घेऊन जमला ना तर तू गणपतीक मोदक बनव हा, चांगलेच बनव.
ना ठेव तू मोदक. तर मदत करीन. माझी बाई.
मंडळी मोदक जर व्यवस्थित होऊचे असतील ना तर त्याचा पुरण तर चांगलाच होया, म्हणजे टेस्टीसाठी तर पुरण चांगला हवा. आणि लोकांका असा दिसण्यावर पण जातात, तर दिसाक चांगले हवे तर तुमका पात अशी चांगली बनवूक होई, त्याच्यासाठी पीठ पण व्यवस्थित मळूचा लागता. पीठ पहिला क्वालिटीचा पण हवा, त्याच्यानंतर पीठ व्यवस्थित मळूचा लागता. त्याच्यानंतर पीठ मळून झाल्यानंतर सारण तर तुमचं एका साईडला होतला त्या चवीनुसार, पण मोदक चांगले दिसाक हवे तर त्याका पात व्यवस्थित अशी पातळ बनवूक होई. तर प्रत्येकाची अशी मुरड घालूची पद्धत जरा वेगवेगळी असता, त्याच्यामुळे थोडे वेगवेगळे असे मोदक दिसतात. मंडळी आता आईक विचारूया, वर्षानुवर्ष आई मोदक बनवतील या, तर आता आईक विचारूया. पहिला आई सारण कसा पद्धतीत केला जाता? सारणासाठी म्हणजे काय क्रिया?
सारण म्हणजे आता दोन एक नारळ असत ना, तर दोन वाट्या गूळ.
हां बरोबर.
मग ते काय मग मग त्यांच्या एक ठिकाणी करायचं. पहिलं ते खोबरं असेल ना, ते गरम गरम करायचं, सुकं करायचं जरासं. नंतर दोन वाट्या त्यात घालायच्या आणि मग घातल्याच्या नंतर मग ते परत वेलची टाकायची त्याच्यात.
हम्म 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 बरोबर, चवीसाठी.
वेलची टाकून नंतर ते घट्ट घट्ट झालं की खाली उतरून ठेवायचं.
हां
हां, सारण करता करता त्यात तूप पण टाकायचं. मग आणि ते जवळ करायचं, घट्ट होईपर्यंत ते वरती ठेवायचं गॅसवरती.
मग सार. अच्छा अच्छा.
घट्ट झाल्यानंतर उतरून ठेवायचं खाली.
बनवूसाठी मग आणि काय करायचं आता?
पीठ बनवण्यासाठी टोप ठेवायचा पहिला आणि नंतर मग दोन वाट्या पाणी ओतायचं, 2 वाट्या 1.5 वाट्या.
हां
हां, नंतर तेल टाकायचं जरासं त्याचे.
हम्म बरोबर, त्याच्यातच आता त्यांना नंतर तेल टाकलं.
हां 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 पाणी, हां, पाणी उकळत आलं ना की नंतर मग ते पीठ टाकायचं मापलेलं अडीच वाट्या आणि मग ते घाटायचं.
हां चला. हम्म बरोबर बरोबर.
मग ते पीठ जवळ जवळ जवळ, हां, वागवायचं.
हां भागवायचा ना काहीतरी.
मग ते जवळ जवळ आल्याच्यानंतर मग ते घट्ट होईपर्यंत, घट्ट झाला की मग स्टोव बंद करायचा.
हम्म हम्म
बंद करून झालं मग पीठ मळून घ्यायचं लगेच.
बरोबर.
वळवायच्या त्या वाट्या, हे गोळ्या बनवायचे. मग ते पाती वळवायची, मग ते मुरड घालायची त्याला.
अच्छा.
मुरड घालून नंतर मग ते मस्त दिसणार.
मुरड व्यवस्थित येऊसाठी काय हवं?
हां, ते हाताचं, हे हाताचं माप आहे तुमचं, एकच साईज.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रत्येक म्हणजे
हां, वर खाली नाही करायचं. पाचरळ असली तर मग पाती मुरड बरोबर येणार असं ते.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रत्येकाच्या करण्यावर हा.
हां, पिठाचे म्हणून असतात ते, गावठी असतात, रेशनिंगचे असतात.
पिठाचा पण फरक असता ना पण.
आता हे आल्यानंतर मग ते वाफत ठेवायचं.
अच्छा अच्छा. अशा प्रकारे बघा आईन आमच्या सांगितल्यान, म्हणजे गावठी पिठाचे मोदक करूचे असले तर पहिला सारण करताना जर एक नारळ घेतलास तर किती प्रमाण काय काय घ्यायचा तर आईन आमच्या सांगितल्यान तुमका, आणि पीठ कसा भागवायचा ता सांगितल्यान. आता बायल्यानकडे उकडूसाठी तयारी चालू केला ना.
तर आणि आईंचा सांगितलं तर पिठाच्या क्वालिटीच्या हिशोबाने आणि प्रत्येकाच्या हाताच्या प्रमाणे ते का मुरड घातली जाता मंडळी.
हाताच्या.
चला आता उकडूक ठेवता मंडळी, बघूया आता मोदक उकाडले काय. बाय बघता उकाडले,
उकडले.
हा, जाळी उतर, जाळी उतर तिचा.
मस्त बघा टवटवीत दिसतात. बघा मंडळी, असे पानावर उतरवले ना 21 मोदक आणि अकडे आता आमका मस्त हळदीच्या पानाचो स्मेल येता मोदकाक. तुमका काय येतलो नाही. असे गावाकडच्या पिठाचे गावाकडचे मोदक बायलेन आईच्या मदतीन केल्यानत तर हे तुमका कसे वाटले कमेंट्स करून जरूर कळवा आणि आमच्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. येवा कोकण आपलोच असा. गणपती बाप्पा मोरया. आणि खरंच पुन्हा भेटू मंडळी गावाकडे, तोपर्यंत काळजी घ्यावा. चला मंडळी, आता मुंबईत निघाला. चला. हा हा, नेहमीप्रमाणे आमची माणसं हत माझ्याजवळ नेहमी असतात.
ए, तुका पपई घेऊन जा नंतर. का
बाय निघाला आता.
हा? हिरो पण हा पिको पण हा म्हणजे
बाबांचं आहे काम जोरदार चालू हा. किती हिर काढून झाली?
हे काय एवढे बघा.
एवढे हिर काढले नाही बघा एका हिरडमध्ये. आणि आता झाडू बनवतेले त्याचे.
झाडू पण.
हे बाकी आहेत ना. चला सांभाळून राहा. हा
हो हो,
येता होता, पुन्हा कधी वेळ भेटत त्या येणार
बरोबर आहे.
आहे. निघताय मग.
शुभम भाऊ, शुभम भाऊ.
ST पकडून जाणार मग आता आणि मग नंतर वैभववाडी स्टेशनला जाणार, मग ट्रेन पकडणार, मग आम्ही मुंबईकडे रवाना.
एसटी घ्यावी लागेल काय?
चला भेटूया पुन्हा. हा गणपती घेणार, शुभ लाभ लाभ असात तर येणार, लाभ असात तर लोभ येत,
काय मला टोपी घेऊन हा ला बरोबर आहे. काय मला घडला तर नाही ना तो बरोबर आहे. हा
लाभ इलो तर मग लोभ असता माणसाक.
बाबा असून दे कसा पाय करतो.
कडान दे, पडान दे, वाकान दे, पाय बरो करा त्याचो, पाय जरा बरा ए त्याचो जरा पाय बरो दे म्हणून आशीर्वाद द्यावा.
बरोबर होऊन दे, होऊन दे, होऊन दे.
हा पायाचा काय वेगळाच झाला त्याचा.
तो बरे काय ते काय कळतच नाही काय ते.
अरे माका पण वाकूचा होता पण मोबाईल चालू केला ना मी, तर मी पण वागतोय.
चल चल राहू दे रे, चल.
तर परी
ये कोली
कुठे हलकी होते, मला जमेल अशी.
हा मी पण.
ती घ्या, ती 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 घ्या, ती ती
तुम्ही कशा बॅग कशा बंद करा औषध जेवा बॅग नको बघू.
ती घ्या.
पाय पड चल बाबू, आजीच्या पाय पड.
पडला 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 अगं डबल. हा हा चल.
बाजूंच्या हा?
हा, मला हा. तुम्ही लखपती तर आम्ही पण लखपती.
मग तुम्ही करोडपती. मग गेल्यान देवान बस झाला.
आमचा लखपती लवकर लखपती व्हा, लवकर लवकर व्हा.
शुभम भव, शुभम भव, शुभम.
शुभम भवतु, शुभम भवतु.
हा, चला, लवकरात लवकर व्हा. हातात पट्टा येऊ देत.
बाबांचा आशीर्वाद ठरलेलो.
चला चलन चालू होऊन देत.
चला मंडळी, आता एसटीन जाणार आणि मग नंतर ट्रेनसाठी चालला वैभववाडी स्टेशनला. मग भेटूया पुढे.
चलन चालू होऊन दे.
चला, तोपर्यंत
चला.
तोपर्यंत हा.
तोपर्यंत बाय बाय. चल परी लवकर, मम्मीचा हात पकड. चप्पल तुटली तुझी? चप्पल तुटतच असते. माझ्या बड्डेला तुटली होती, आता दुसरी तुटली. चालायचं. चला बाबा बघा सोडूक इले आमका. आता आम्ही आमच्या ST स्टॉपजवळ चाललो, ST निवारा. चल चल, बारको आणि पिशवी माझ्या हातात. चला. लांब राहू ती बघ, लाल परी इली. परी लाल परी इली ती बघ. किती वाजले हो भावनो बरोबर?
बरोबर 5 मिनिटं 6ला. हो.
मग आम्ही 6:15ला तरळ्यात.
6:15ला, 6:25.
हो चला पकडूया आपलं, जाऊया.
जाऊ जाऊ.
चल पुढे जाऊया, चल.
ए, बॅग इकडे घे जरा.
हा घेते. चालली खाली चालली. रिक्षा येली कोणाची तरी रिक्षा.
त्याच्याला नको.
कांदळगावकर सतीश आपलो.
हे तुमका 10-10 रुपये आहे.
आता ST येऊक झाली. इली इली ती काय. चला.
थांबा थांबा, इकडे थांबव ना.
चला बाबा. हा.
हा या.
बाबांचाच कमी आहे काय सांग.
थांबव, थांबवून जायचं.
बाबांच्या खांद्यावर एक नॅपकिन नाही, नॅपकिन घेऊ विसरले बाबा. चल मंडळी, आता वैभव स्टेशनला येलो. ट्रेन जरा लेट झाली हा. तर आम्ही आता खाऊ बसलो. भाकरी, चटणी, गवारची भाजी आणि पाल्याची भाजी काय हो? हा, ही पाल्याची भाजी. मस्त. हे बघा, ट्रेन येऊ वेळ अजून.
आता म्हणून
दे का दे.
पाणी तिथून घ्या.
चीज बघा मागे बसला. काय खातो गो?
चटणी आणि भाकरी.
चटणी भाकरी. अरे वा.
मंडळी, आता दादरला उतरलो. चल रे. आणि आता भाईंदर ट्रेन पकडणार नाही, घराक जाणार वेस्टर्न लाईनची. मंडळी, पाऊस बघा कसो धो धो पडता. आमचा स्वागत केलं ना, गावाक एवढं नव्हतो. विरार 6:49 लागली. येत आता 2 मिनिटात.